पोलिसांनी केले काय
दिंडोशी पोलीस स्टेशनचे अधिकारी ATC team यांनी एक चांगली कामगिरी केलेली आहे. आम्हाला एक इन्फॉर्मेशन मिळाली की बोगस रेशन कार्ड बनवले जातात आणि त्याप्रमाणे आमच्या लोकांनी सापळा रचला आणि एक इस्माला पकडला, त्याच्याकडे बोगस रेशन कार्ड्स मिळून आले. तर त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या म्हणजे माननीय CP sir, joint CP sir, तसेच आमचे ॲडिशनल CP बिनासाहेब, DCP चिमटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एकूण 7 लोकांना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये 345च्या आसपास बोगस रेशनिंग कार्ड, त्याचप्रमाणे इतर डॉक्युमेंट्स आम्हाला फोर्ज मिळालेले आहेत. सदर जे डॉक्युमेंट आहेत हे प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, त्याचप्रमाणे महात्मा फुले जन आरोग्य योजनाचा लाभ घेण्यासाठी सादर केले जातात खोटे, असे आम्हाला प्राथमिक अंदाज आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे. त्यामध्ये एकूण 7 आरोपी अटक केलेली आहे. मुख्य आरोपी हा जो बनवणारा आहे सुजल सत्यनारायण दयाल हा आहे. आम्ही त्याच्याकडून बरेचसे डॉक्युमेंट्स जप्त केलेले आहेत. प्रिंटिंग मशीन त्याच्याकडून म्हणजे कम्प्युटर्स जमा केलेले आहेत आणि पुढे तपास चालू आहे.
सर, हे कसं ऑपरेट करायचं आणि एका राशनच्या मागे किती रुपयांमध्ये विकायचं आणि लोकांना कसा अप्रोच करायचं राशन?
याच्यामध्ये तो एजंट्स आहेत काही जे त्याच्याकडे अप्रोच होतात आणि त्याच्यामार्फतीने ते हे करतात. त्यांना पण आम्ही अटक केलेली आहे. उरलेले जे 7 लोक आहेत तर त्याच्यामध्ये ते आहेत. अधिक तपास चालू आहे आणि आम्ही पुढे पुढे प्रगती करणार आहोत.
किती मध्ये हे राशन कार्ड बनवत होते, किती रुपयामध्ये लोकांना विकत?
तशी फिगर त्यांनी अजून दिलेली नाही आम्हाला की कोणत्या याने, जशी ज्याला गरज असेल त्या पद्धतीने त्याला तो विकायचा.
या राशन कार्डचा वापर सुद्धा कुठे झाला आहे का?
त्याचाच आम्ही शोध घेत आहोत. जिथे जिथे त्याने विकलेले आहेत, ज्या लोकांनी त्याचा वापर केलेला आहे त्यांच्याकडे चौकशी करून मग पुढे आम्ही त्याचा शोध घेणार.
याच्यामध्ये काही बांगलादेशी अँगल पण आहे का? बरेच बांगलादेशींकडे पण राशन कार्ड असं सापडले आहेत. तुमच्याकडे पण असं काही?
अद्यापर्यंत आमच्याकडे आलेले नाही आहेत, पण आम्ही त्याचा शोध चालू आहे.
हिंदी.